नमस्कार. तर खमंग खुसखुशीत आणि एकदम काटेदार चकली कशी करायची आपण ते पाहणार आहोत. तर मी झटपट अगदी याच्या भाजणीचा रिकॅप देते. तर इथे मी 2 किलो भाजणीसाठी 1 किलो तांदूळ घेतलेले आहे, 400 ग्रॅम हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, 200 ग्रॅम मूग डाळ घेतलेली आहे, 100 ग्रॅम घ्यायची आहे उडीद डाळ, त्याचबरोबर 200 ग्रॅम घेतलेला आहे साबुदाणा, 200 ग्रॅम पोहे घ्यायचे आहेत, धने घेतलेले आहेत 40 ग्रॅम आणि जिरे घेतलेले आहेत 80 ग्रॅम. तर आपण तांदूळ आणि 3 प्रकारच्या डाळी स्वच्छ धुवून रात्रभर मी फॅनखाली अशा पद्धतीने ओढणीवरती सुकवून घेतलेल्या होत्या. आता सकाळी हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे. तर भाजून घेताना यामध्ये पोहे, साबुदाणा, धने आणि जिरे हे सुद्धा घालून पीठ छान बारीक असं दळून घ्यायचं आहे. सांगितली की नाही झटपटच भाजणीची रेसिपी. तर आता आपण चकली बघूया. तर परातीमध्ये थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला 2 किलोची संपूर्ण भाजणी चाळून घ्यायची आहे. मला एकाच वेळेस 2 किलोच्या चकल्या करायच्या आहेत म्हणून मी सगळी भाजणी एकत्र भाजून घेते. तर आता याच्यामध्ये घालायचे आहेत काही मसाले. तर सुरुवातीला घालूयात हळद, आता घालते मीठ. मिठाचं प्रमाण इथे तुम्ही टेस्ट करून पाहू शकता, तुम्हाला हवं तेवढं मीठ घाला. आता इथं ओवा घेते. ओवा मी सुरुवातीलाच क्रश करून ठेवला होता, तरी पुन्हा एकदा हातावरती क्रश करून घालते. तर 2 किलोची भाजणी आहे म्हणून मी भरपूर ओवा घालते. मिठाचं प्रमाण फक्त तुम्ही चव पाहून घेऊ शकता. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला देशी तीळ आणि लाल तिखट घालायचं आहे. तर माझं हे तिखट खूपच तिखट आहे, त्यामुळे मी अर्धी वाटीच लाल तिखट घातलेलं आहे. आता मसाले थोडेसे मिक्स करून घ्यायचे आहेत चमच्याने आणि आपल्याला यामध्ये घालायचं आहे आता तेलाचं मोहन. तर 2 किलोची भाजणी आहे, तर इथे मी 240 mlचा मोठा कप भरून तेल घेतलेलं आहे. तर एवढं तेल 2 किलोच्या भाजणीसाठी अगदी पुरेसं होतं. तर तेल मी अगदी उकळून घेतलेलं आहे. कडकडीत तेलाचं मोहन आपण याच्यामध्ये घालतोय, यामुळे चकली आतून एकदम पोकळ होते, त्याचबरोबर खुसखुशीत पण होते आणि चकलीला छान काटे पण येतात. तर अतिशय गरम तेलाची फोडणी आपण याच्यावरती घालत आहोत. तर हे गरम तेल घातल्यानंतर आपण याला गरम असल्यामुळे चमच्याने थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता हे थोडं थंड झाले की मी हाताने चोळून सर्व पीठ जे आहे तर या पिठाला हे मोहरी आणि तेलाचं मोहन हाताने चोळून घेते. तर हे पहा, संपूर्ण पिठाला मी तेलाचं मोहन आणि फोडणी चोळून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. तर लक्षात घ्या, या चकलीसाठी अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाणीच वापरायचं. तर सुरुवातीला इथे मी मोठे कप 3 भरून पाणी घालते आणि याच्यामध्ये आपल्याला अंदाजाने थंड होईल तसं थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मला हे पीठ मळून घेण्यासाठी साधारणतः 20 मिनिट लागले, कारण पीठ खूपच गरम होतं.
तर सुरुवातीला मी फक्त चमच्याने मिक्स करून घेते. तर हे पहा, आपलं चकलीचं पीठ पूर्णतः गोळा मळून तयार आहे. तर संपूर्ण चकल्या होईपर्यंत पीठ सुकू नये म्हणून याच्यावरती मी किचन टॉवेल ठेवलेला आहे, जो की ओला करून ठेवला आहे. तोपर्यंत मी शेवग्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये एक एक गोळा घालून आपण याच्या चकल्या बनवून घेणार आहोत. तर अतिशय सुंदर आणि खुसखुशीत अशा चकल्या होतात. तर तुम्ही जर काही रेसिपी आत्तापर्यंत पाहत असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज रेसिपी आणि बरंच काही या चॅनलला पाहत राहा. तर आता तेल इथे गरम झालेलं आहे, तर मी थोड्या थोड्या चकल्या याच्यामध्ये तळून घेते. तर तेल अगदी कडकडीत गरम केलेलं आहे सुरुवातीला मी. साधारणतः 7 ते 8 चकल्या याच्यामध्ये मी घातलेल्या आहेत आणि चकली अगदी आपल्याला कडक तळून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून ती नंतर मऊ पडणार नाही. तर साधारणतः 2 ते 2.5 मिनिटानंतर ह्या चकल्या मी अशा पलटून घेते आणि पुन्हा 1-2 मिनिट ठेवल्यानंतर छान कडकडीत आपल्या चकल्या तळून होतात. तर आणखीन 2 मिनिटांनी पाहूयात आपण. तर हे पहा, आता छान चकल्या कडकडीत तळून झालेल्या आहेत. तर आपण चकल्या काढून घेऊयात. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मी फास्ट आणि झटपट सांगितला का नाही रिकॅप, व्हिडिओ अजिबात मी मोठा केलेला नाही. तर माझ्या या मेहनतीसाठी प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.